नमस्कार. आता रागिणी ही चारी बाजूंनी पकडली गेलेली असते आणि भूमीकडे C C T V footage देखील असतात. आता भूमीकडे भक्कम पुरावा आहे हे रागिणीला समजलेलं असतं, म्हणून रागिणी आता म्हणते वाट लागली माझी, आता मी माती खाल्ली. आता C C T V footage मी डिलीट करायला पाहिजे होतं, पण ते आता भूमीला भेटलं आहे. म्हणून आता भूमी म्हणते तुम्ही काय ते सत्य सांगा, नाही तर मी तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देईल. आता रागिणी स्वतःच्या पापाचा पाढा स्वतःच्या तोंडातूनच वाचत असते आणि ती सगळं घडलेलं प्रकार भूमी आणि आकाशला सांगते. तिने कशी बाळांची अदलाबदली केली हे सगळं ती भूमी आणि आकाशला सांगते. आता भूमी आकाशला मोठा धक्काच बसतो. आकाश येतो आणि रागिणीच्या सनसनीत थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो तुझी हिंमत कशी झाली माझ्या बाळाची अदलाबदली करायची, ते बाळ आता आहे कुठे? तेव्हा रागिणी म्हणते पारितोषकडे जे बाळ आहे, पारितोषने जे बाळ दत्तक घेतलं आहे, जी मुलगी आहे तीच तुमची आहे, आकाशभूमीची तीच मुलगी आहे. ते ऐकून आकाशभूमीच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा लगेच आकाश म्हणतो काय? तेव्हा रागिणी म्हणते हो, मी त्या बाळाला कचऱ्याच्या ढिगाऱ्यात ठेवलं होतं आणि तिथून कोणीतरी त्याला पळवून नेलं आणि मंदिरात नेऊन ठेवलं. महादेवाच्या मंदिरात महाशिवरात्रीच्या दिवशी पारितोषला ती मुलगी सापडली आहे. तिच्या बघ पाठीवर एक जन्मखूण आहे आणि भूमीच्या पण मुलीच्या पाठीवर जन्मखूण होती, ती हीच ती मुलगी आहे. मी तिला बरोबर ओळखलं आहे. ही भूमी आणि आकाश ही तुमचीच मुलगी आहे जी पारितोषकडे आहे. आता आकाश भूमीला मोठा धक्का बसला असतो की आपली मुलगी पारितोषने दत्तक घेतलेली आहे. आता आकाश रागिणीला म्हणतो का का तू असं केलंस रागिणी पटवर्धन? तेव्हा आता रागिणी काहीच बोलत नाही. नंतर भूमी म्हणते बोल बोल तू का असं केलंस? तेव्हा भूमी तिच्या अंगावर धावत जाते. तेव्हा रागिणी म्हणते जसं माझा मुलगा गेल्यावर जे मला दुःख झालं ते दुःख मला तुम्हा दोघांना द्यायचं होतं. माझा मुलगा तुमच्यामुळे गेला, तुम्ही माझ्या मुलाचा खून केला आहे. म्हणून एखादा माणूस आपल्याला सोडून गेल्यावर कसं दुःख होतं ते दुःख मला तुम्हाला द्यायचं होतं, म्हणून मी असं केलं. तेव्हा भूमी रागिणीच्या सटासट थोबाडीत वाजवते आणि म्हणते तुझी हिंमत कशी झाली असं करायची? अगं तुझ्या मुलाला आम्ही नाही तर तूच मारलं आहेस, तू चांगले संस्कार दिले नाहीस, तुझ्या कर्माने तुझा मुलगा गेला आहे आणि त्याचा ब्लेम तू आमच्यावर टाकतेस, लाज नाही वाटली तुला? तेव्हा आकाश म्हणतो भूमी चल आपण जाऊन पारितोषशी बोलूया आणि त्याला सगळा प्रकार सांगूया, मग आपण आपल्या बाळाला परत घेऊन येऊया. तेव्हा भूमी म्हणते पण ती अमोली आपल्या बाळाला देईल का? तेव्हा आकाश म्हणतो का नाही देणार, आपण पारितोषला सगळं सांगूया, पारितोष नक्की ऐकेल आणि आपल्या बाळाला आपल्याला परत देईल. तेव्हा रागिणी म्हणते नाही ऐकलं तर मी येते, मी सांगते, चला मी तुमच्या बाळाला आता परत आणेन, मी तुमच्या बाळाला तुमच्यापासून दूर केलं आहे ना, आता मी तुमच्या बाळाला परत आणेन. आता रागिणीला सुद्धा घेऊन आकाशभूमी पारितोषच्या घरी यायला निघालेले असतात. तर आता पारितोष आणि अमोलीला जेव्हा सत्य समजेल की ते बाळ दत्तक घेतलेलं त्यांचं बाळ हे आकाशभूमीचं आहे, तर ते त्यांना परत देतील का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.